मराठा विद्याप्रसारक समाजातील महिला कर्मचाऱ्यांच्या विनयभंगाप्रकरणी कथित पत्रकार जाळ्यात. बनावट फेसबुक अकाउंट तयार करून मराठा विद्याप्रसारकची बदनामी करणारा अखेर सापडला. नाशिक शहरातील मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक या नामांकित शिक्षण संस्थेच्या नावे फेसबुकवर बनावट अकाउंट तयार करून महिला कर्मचाऱ्यांबद्दल अश्लील आणि अवमानकारक मजकुराची पोस्ट व्हायरल करणारा संशयित एक कथित पत्रकार असल्याचे नाशिक सायबर शाखेच्या तपासात निष्पन्न झाले आहे. संबंधित महिलेने दाखल केलेल्या तक्रारीवरून सायबर पोलिसांकडून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या प्रकरणाचा कसून शोध सुरू होता. अखेर सायबर पोलिसांच्या पथकाने संबंधित संशयिताला ओझर येथील त्याच्या राहत्या घरातून त्याचा ताबा घेतला. त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या नावे मविप्रचे रामराज्य या नावाने बनावट अकाउंट तयार करून त्यावर संस्थेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नावे बदनामीकारक मजकूर अपलोड करून पोस्ट व्हायरल होत असल्याचे संस्थेच्या निदर्शनास आले. काही दिवसांपूर्वी याच फेसबुक अकाउंटवर संस्थेतील महिला अधिकाऱ्यांबद्दल अश्लील व संबंधित महिलेचे चारित्र्य हनन करणारा मजकूर पोस्ट करण्यात आला होता. या प्रकारामुळे मविप्र संस्थेमध्ये संतापाची लाट पसरली होती. संबंधित महिलेने थेट सायबर शाखेकडे तक्रार करत संबंधित संशयितावर कारवाई करण्याची मागणी केली होती. या प्रकरणी सायबर शाखेने गुन्हा दाखल करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली व असिस्टंट पोलीस निरीक्षक धीरज गवारे यांच्या पथकाने तपास सुरू केला. या तपासात या प्रकरणातील संशयित हा ओझर येथील कथित पत्रकार सुदर्शन सारडा असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले आणि त्याची कसून चौकशी सुरू केली आहे. बदनामीकारक पोस्ट व्हायरल करणे आणि महिलेचा विनयभंग करणे या प्रकरणावरून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया नाशिक सायबर पोलीस ठाणे अंतर्गत सुरू आहे. माहिती पुरवणारे देखील रडारवर. बनावट फेसबुक अकाउंटद्वारे मविप्र संस्थेबद्दल बदनामीकारक मजकूर पोस्ट करण्यासाठी संशयित सुदर्शन सारडा यास माहिती पुरवणारे आणि मदत करणारे आणखी काही संशयित रडारवर आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी दिली. तांत्रिक विश्लेषणाद्वारे लवकरच अशा संशयितांचा शोध घेतला जाणार असून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
हां, रोल सर.
नमस्कार, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस ठाणे, नाशिक शहर, सुभाष ढवळे. मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या शिक्षण संस्थेमध्ये एका उच्च पदावर कर्तव्य करणाऱ्या एका महिलेच्या विरोधामध्ये एक बनावट फेसबुक पेज ओपन करून बदनामी करण्यात आली होती आणि त्यांचा विनयभंग करण्यात आला होता. मविप्र मराठा विद्याप्रसारक मंडळाचे रामराज्य या नावाने ते फेसबुक बनवण्यात आलेले होतं आणि ती तक्रार आमच्याकडे आल्यानंतर आमच्याकडे 29/2025 आणि IT act आणि BNS अशी विविध कलमं लावून आम्ही गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये आम्ही मेटा कंपनी, फेसबुक कंपनी या सर्वांशी आम्ही वारंवार संपर्क केला, वारंवार त्यांना माहिती मागणी केली आणि त्यानुसार आम्हाला प्राप्त झालेल्या माहितीनुसार सदरचं पेज हे एक पत्रकार आहेत सुदर्शन दिलीप सारडा यांनी ओपन केल्याबाबत आम्हाला जो मोबाईल नंबर मिळाला तो सुदर्शन सारडा हे वापरत असल्याचं आमचं निष्पन्न झालं आणि तो मोबाईल नंबर त्यांनी या फेसबुकसाठी वापरला का, नंतर त्यांचा यामध्ये त्यांनीच या पोस्ट पाठवल्या का, या चौकशीकरता त्यांना या कार्यालयात बोलवण्यात आलं होतं. त्यांच्या मोबाईल आणि त्यांचा टॅब जो आहे तो देखील आम्ही जप्त केलेला आहे. त्याची देखील आम्ही तपास करत आहोत की त्यातूनच या पोस्ट पाठवल्या गेलेल्या आहेत का, त्यातूनच या महिलेचा, उच्चपदस्थ महिलेचा विनयभंग करण्यात आलेला आहे का, तर याबाबत आमच्याकडे तपास अद्याप चालू आहे. सुदर्शन सारडा यांचा सहभाग निश्चित झाल्यानंतर, त्यांनी पोस्ट केलेले आहे याची खातरजमा झाल्यानंतर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे. तसेच या पोस्ट पाठवण्यासाठी त्यांना कोणी प्रवृत्त केलं आहे का, त्यांच्या पाठीशी कोणी आहे का, यांचा देखील आम्ही शोध घेणार आहोत आणि त्याबाबत देखील आम्ही माननीय वरिष्ठांच्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आमचा तपास पुढे चालू आहे. धन्यवाद.
तो नंबर.